काऊ ओरडतोय, लोणी खायला आलाय काऊ माझा. माझ्या आईला लोणी खूप आवडायचं. बघा, ती आली खायला. चपाती घ्यायची, लोण्याचा गोळा घ्यायची आणि खायची ती. काऊ येते रे, ओरडू नकोस. ओरडला की मला लय त्रास होतो. लोणी पाहिजे खायला म्हणून आले, लोणी खायला आले. पाणी टाकायला लागेल पण त्याच्यात अजून. कुठे गेला की हाय काऊ बसलाय. जशी बोलली तशी वागली. बघा, मला बोललेली मी तुझ्या दरवाजात काऊ बनून येईन म्हणून, की माझ्या आईने खरं केलं की माझ्या दरवाजात येते काऊ बनून. कालचा लोणीचा गोळा खाल्ला आणि पोरग्याकडून घेऊन तिच्यासाठी ठेवला होता तो. म्हणून म्हणते जिवंतपणी खायला घाला माणसाला, मेल्यावरती काय उपयोग नाही. चला आपण काऊला लोणी देऊया. बसलाय तिथे खिडकीमध्ये. ही माऊची पिल्लं आहेत ना, ती खाऊन नाही देत. हात पण नाही धुतलेत मी बघा. हे काऊ ये, काऊ माझी काऊ आली, ममम खायला आली, लोणी आणलंय तुला, ये लवकर. हा बघ, हा बघ लोणी, ये ये लवकर ये. हा बघ लोणी आणलंय तुझ्यासाठी, ये लवकर, ये पटकन. काऊ या, काऊसाठी लोणी आणलाय. हे बघा लोणी आणि चपाती माझ्या आईला खूप आवडते. मी आता खिडकीवरती ठेवते, भांडी खूप झालीत वरती खिडकीवरती. ये खा लवकर. पावाचा तुकडा कुठे नेऊन ठेवलेला बघा सकाळी. ये लवकर काऊ, ये लवकर. ए काऊ, काऊ.
काऊ, ये ये, मी बंद करते खिडकी, ये. बघा. मला सांगितलं होतं की मी तुझ्या दरवाजात काऊ बनून येईन. बघा, काऊ बनून तरी ती रोज येते, काही ना काहीतरी खाऊन जाते. रोज अंड खाते, शुक्रवार, बुधवार आणि रविवार 3 वेळेला अंड देते मी. काऊ जा खा लवकर लोणी. ए काव्या, जा खा, जा जा बाबू लवकर. काऊ लोणी खातो काऊ, जा. अगं जा ना ग बाय, माझा हात दुखतोय लय, जा. ए हट्टी आहे हट्टी, ऐकणारच नाही कधी. तेव्हा पण नाही ऐकली आणि आता पण नाही ऐकत. मग कशाला ओरडतेस, मला त्रास देतेस ओरडून ओरडून? हा जा लवकर, जा पटकन. बोलणार नाही मी तुझ्याकडे, जा लवकर नाही तर. काऊ लय रडवलीस मला तू, लहानपणापासून रडवत आली आहे, लहानपणापासून, आणि अजून पण रडवतेच आहे. ए काऊ, थोडे दिवस मधले चांगले गेले. लोणी आहे, जा लवकर, लोणी आहे, जा पटकन. लोणी लोणी आहे, जा. लोणी ठेवलंय बघ. मी जाते इथून, चल. मी गेल्याशिवाय तू खाणार नाही, मला माहिती आहे. टाटा, मी जाते हा. बघू नको वाकून, मी गेले. जा आता तू खा. जा, मी जाते. पडदा पण बंद करते आता मी. काऊ जा लवकर. खाते का नाही लवकर जाऊन? स्वीटी ही बघ खात नाही. स्वीटी आली, स्वीटी आली, ही बघ स्वीटी आली आई खायला. स्वीटी आली.
काऊ नको खाऊ, जा, मी जाते. ए स्वीटी, अरे देवा. ए काऊ आहे बाई, आपली काऊ आहे ना, आपला काऊ आहे ना, ओरडतोय. काऊला ओरडू नको बाबू. स्वीटू, काऊला ओरडते. बघितलं किती हट्टखोर आहे. हा, बघा, आज शनिवार आहे. या शनिवारी आई माझ्याकडे होती. तुझं काय चाललंय? हा आणि हू करते. चला, आपण गेल्याशिवाय नाही खाणार. चल चल, आपण जाऊया. चल चल, आपण जाऊया. देवाची पूजा झाली आहे मम्माची. बघा. हत्तीला अशा कुठे ठेवला. अजून काऊ मम्मा खायला नाही जात आहे. एवढा वेळ झाला तरी लोणी ठेवले तरी पण जात नाही. सकाळी पाव दिलेला, मग परत येऊन कशाला ओरडायचं? लोणी आहे. साई साचून साचून ठेवलेली, एवढ्या झाल्या. मला सांगायची, थोडा त्याच्यात विरजण टाक, मग लोणी थोडा आंबट वाटतो. अगं, विरजण टाकता टाकता निघून गेली कशी. गोड ताक आहे हा, गोड आहे. पिताना भातात कालवायला होईल मला. माऊ जेवून झोपलाय बाहेर. माऊ घरी येऊ शकत नाही, स्वीटी आहे घरी. चला, बाय बाय, टाटा.
आता ही लोणी कडवायचं आहे मला. मी पण घेते जराशी चपातीवर लोणी आईसारखा. आई माझी अशी चपातीवर लोणी घ्यायची आणि खायची. मी पण खाते आज. दिलाय तिथे तरी पण खात नाहीस ना? जा लवकर.